त्रिशा ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्हाला घट बसवायला उशीर झाला, संध्याकाळचे साडेसात झाल्यात आणि आत्या आत्ताच आल्यात कामावरून. आल्या आल्या त्यांनी घट बसवायला घेतल्या ते आणि सगळं सामान पण आणायचं होतं इकडे, त्याच्यामुळं आत्या गेल्या होत्या हडपसरमध्ये बाजार आणण्यासाठी. आता सगळं आणलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला घट बसवून घ्यायचेत. इकडं देव पण पूर्ण मांडून घेतलं, त्यांना पण आंघोळ वगैरे घातली आहे, हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आहे आणि रूममध्ये जे विठ्ठल रखुमाई होती त्यांना देखील बाहेर आणले. इकडं आपली आई तुळजाभवानी, आई येडाई आपण स्थापन करून घेतलं. इथं आणखीन भरपूर अशी तयारी राहिलेली आहे आणि इकडं आत्या पण कामं करून घेतात आहेत पटापटा, म्हणजे घटाची तयारी करून घेतात आहेत. हे बघा गाईस, अशा प्रकारे सगळं टाकून घेतले आत्यांनी गहू आणि नंतर नऊ दिवस ज्यावेळेस कंप्लीट होतात ना त्यावेळेस हे पूर्ण हारभर होऊन जातं. हे बघा, अशा प्रकारे आत्यांनी करून घेतलंय, छान दिसतंय. अशा प्रकारे घट बसवून घेतलाय. आता आरती करायची. इकडे त्रिशाचे पप्पा तयार आरतीचं ताट तयार करतात आहेत. प्रकारे आम्ही सगळी तयारी करून घेतली आहे. आई तुळजाभवानीची आरती वगैरे झाली आहे. इकडे घट पण बसवून झालाय.